Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरात मोबाईल चोरीच्या घटनांना आळा बसावा या हेतूने नाशिक पोलीस आयुक्तांनी सर्व पोलीस ठाण्यांना सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने सातपूर पोलीस ठाणे हद्दीत एक मोबाईल चोरीस गेल्याची नोंद करण्यात आली होती. त्या तक्रारीची चौकशीसाठी युनिट 2चे पोलीस पथक यांनी गुप्त बातमीदाराच्या आधारे माहिती घेता मोबाईल चोर हा मोबाईल विक्री करण्यासाठी श्रमिक नगर इथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलिसांनी सापळा लावून मोबाईल चोर ज्ञानेश्वर रामदास जाधव, वयवर्ष 25, याला ITI colony, Shramik Nagar, Satpur येथून ताब्यात घेत त्याच्याजवळील 12,000 रुपये किमतीचा मोबाईल हस्तगत करण्यात आला आहे. त्यास पुढील कारवाईसाठी सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय. ही कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.